आपल्याकडे ग्रामपंचायत सदस्य झाला सुद्धा कोणाला बोलायचं बंद करताय त्यांनी, असा हात फाकवलेला असतंय त्यांनी. म्हणजे आपल्याकडे सदस्य झालो तरी आपण एवढे तैट होतो. पण जिल्हा परिषदचा सभापती, दादांचा खास कार्यकर्ता, विजय दादांचा खास जिल्ह्यातला कार्यकर्ता, प्रचंड एकनिष्ठ कार्यकर्ता, काय माणसं यांनी गोळा केली. साहेबांना बिराजदार, कल्याणराव पाटील, गुरुमूर्ती पाटील, अरे हे सगळे हिरे यांच्या सोबत असायचे. आणि हा हिऱ्याचं नेतृत्व करणारा शिंदे साहेबांना आणि विजय दादांना एकाच व्यासपीठावरती आणणारं स्वप्न कोणी. मान्यवर मंडळींना मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत आणि शुभेच्छा, त्यांचं अभिष्ट चिंतन. फक्त 2 ते 3 मिनिटाचं माझं प्रास्ताविक होईल. आपण सगळे आजच्या दिनी खूप धीर गंभीर आहोत आपण. खरं म्हणजे हा खूप मोठा आनंदाचा प्रसंग नाहीये. एका महापुरुषाला, एका खेड्यातल्या दैवताला आपण आठवण करतोय. गेली 28 वर्ष झाले. 2 ते 3 मिनिटात बोलणार आहे मी, पण मी तुम्हाला नरोळे साहेबांच्या सहवासात ज्यांनी ज्यांनी वाढले, ज्यांनी ज्यांनी बसले उठले, त्यांच्या सगळ्या डोळ्यासमोरून तरळून जाणारा हा विषय आहे. परंतु या तुम्हा आम्हा सगळ्यांमध्ये बसणाऱ्या दैवताची आठवण काढणं, त्यांच्या काही आठवणी 2-1 मिनिटामध्ये सांगणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरतं. खरं म्हणजे मी त्यांच्या सोबत, त्यांच्या मुलासारखा, परंतु त्यांच्या सावलीसारखा मी त्यांच्या सोबत असायचो. खरं म्हणजे हे चमत्कार आहे. अशा राजकारणामध्ये अशी मंडळी असतात का? गांधीजीबद्दल लुई पाश्चर म्हणाले होते की काही वर्षानंतर मिलन साहेब, 1000 वर्षानंतर जर लोकांना सांगितलं की गांधी नावाचा एक नागडा माणूस, कपडे नसलेला या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलंय, तर लोक विश्वास ठेवणार नाहीत.
ये लाइट बना होती क्या येताच होती.
असा उघडा माणूस कसं काय स्वातंत्र्य मिळवून देतो? कालांतराने तुम्ही जर नरोळे साहेबांच्या बद्दल सांगितलात की नरोळे साहेब शेतात झोपायला जायचे, घरातले, नात्यातले, गावातले 10-15 तरुणांना घेऊन शेतातल्या तालमीमध्ये घेऊन जायचे आणि मुक्काम करायचे, लोकांच्या आरोग्याची काळजी घ्यायचे. निर्व्यसनी, चारित्र्य संपन्न, सदैव मातृतुल्य असं नेतृत्व. साहेब जेव्हा गेले तेव्हा प्रचंड शोक, त्या अंत्ययात्रेमध्ये शेवटच्या शोकसभेमध्ये मी एक वाक्य म्हणालो होतो, मुद्दामून त्याचा पुनरुच्चार करतो. मी म्हणालो की आमच्या लिंबी चिंचोळी गावाला प्रत्येकाला एक आई नाही ते 2 आया आहेत, एक जन्म देणारी आई आणि ही सगळ्यांना वाढवणारी बसवेश्वर नावाची आई. हे जेव्हा मी म्हणालो होतो तेव्हा सिद्धरामप्पा पाटील साहेब मोठ्याने हंबरडा फोडला होता. ब्रह्मदेव दादा होते, दिलीप दादा होते, सगळ्यांनी ढसाढसा रडायला लागले. खरं म्हणजे पितृतुल्य म्हणतो, हे मातृतुल्य हृदय आईच्या रूपाने या गावाला त्यांनी सांभाळले.
संध्याकाळी उतरले, एखाद्याच्या खांद्यावरती हात घालायचा, त्याला टांग मारायचा, त्याला कुस्ती घालायची. तो कुठल्या वयाचा आहे, तो कांबळे आहे का तो मुल्ला आहे का तो शेख आहे का तो वाघमारे आहे, ते कधीच बघायचे नाही. पण असं पकड देऊन एक 5 मिनिटं दंगामस्ती करायचे ते जिल्हा परिषदेचा सभापती. म्हणून म्हणतो मी, कालांतराने तुम्ही कोणाला जर म्हणालात असा एक सभापती होता, आपल्याकडे ग्रामपंचायत सदस्य झाल्यावर सुद्धा कोणाला बोलायचं बंद करताय त्यांनी, असा हात फाकवलेला असतंय त्यांनी. म्हणजे आपल्याकडे सदस्य झालो तरी आपण एवढे तैट होतो. पण जिल्हा परिषदेचा सभापती, दादांचा खास कार्यकर्ता, विजय दादांचा खास जिल्ह्यातला कार्यकर्ता, प्रचंड एकनिष्ठ कार्यकर्ता, काय माणसं यांनी गोळा केली. साहेबांना बिराजदार, कल्याणराव पाटील, गुरुमूर्ती पाटील, अरे हे सगळे हिरे यांच्या सोबत असायचे. आणि हा हिऱ्याचं नेतृत्व करणारा, शिंदे साहेबांना आणि विजयदादांना एकाच व्यासपीठावरती आणणारं स्वप्न कोणी पाहिलं नव्हतं. पण सुरेश दादा होते तिथं, चंद्रकांत घोडके साहेब होते आणि नरोळे साहेब होते. या तिघांनी ठरवलं हे चमत्कार आपण करून दाखवायचं. प्रचंड दोन घराण्यात वैर होतं, पण हे शिवधनुष्य उचललं त्यांनी आणि हुतात्मा स्मृती मंदिराच्या व्यासपीठावरती दोघांना एकत्र आणलं, दादा विजयदादा आणि शिंदे साहेब. एक गावातला आमचा म्हणजे मामा नामाचा कार्यकर्ता हे काम करू शकतो. आम्ही जेव्हा बघितलो आम्हाला आकाश बघितल्यासारखं व्हायचं, आम्हाला हे प्रचंड पाहिल्यासारखं, सागर बघितल्यासारखं व्हायचं. आणि गेले 28 वर्ष नुसते आठवणीत नाही, मी सकाळी उठलो ते जुनं लेख काढला, माझ्या डोळ्यात पाणी आलं, ते मी रडायला लागलो, अरे मामाने आपल्याला काय केलंय काय नाही. मित्रांनो एकच गंमत सांगतो आणि थांबतो. आम्ही पुण्याला निघालो होतो, रवी होता आमच्या सोबत, नटराज होता, त्रिशेल होता, 5 लाख आमच्याकडे बॅगेत 5 लाख होते. आणि तिथं गेल्यानंतर लक्षात आलं की सकाळी आंघोळीला टावेल एकच आहे. नरोळे साहेब म्हणाले इंग्लिश बात करू, इंग्लिश बात, एकच टावेल. आम्ही 7 जणांनी आंघोळ केले, पण 8वा माणूस कोण होता तर नरोळे साहेब होते, रवी कोरे. आम्ही म्हणजे त्याच्या सगळ्या समाजाचे घटक होते आणि सभापती आंघोळ करता सगळ्यांचं टावेल पुसलेलं टावेल. आता माझाच मुलगा माझा टावेल वापरत नाही, माझं साबण वापरत नाही, म्हणजे ही तफावत आहे, ही पिढ्यांमधली फरक आहे. आणि म्हणून असं लोकनेतृत्व एक स्वप्न होतं, त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं. ते मला म्हणायचे, गुरुजी गावात जायचं, लोकांना भेटायचं, या रेवण सिद्धेश्वरांचा आशीर्वाद घ्यायचं, मगच ऑपरेशन. खरं म्हणजे देवाच्या भेटीला त्यांना यायचं होतं, पण देव त्यांच्या स्वतःच्या भेटीला स्वर्गात बोलावून घेतलं. हे आमचं तुमचं दुर्दैव, आपलं दुर्दैव. ते रेवण सिद्धेश्वरांचं दर्शन त्यांना करायचंच होतं, पण ते अंतिम दर्शन ठरलं. आणि म्हणून ह्या महादैवताला, आम्हा तुम्हा सगळ्यांच्या मामाना, या नटराज श्रीशैल नरोळे यांच्या पप्पांना, सिद्धेश्वर नरोळे अशोक मामा यांच्या बंधुराजांना, समस्त नरोळे परिवारांना, गावातले सगळे परिवार, मग ते पाटील असू दे, मुल्ला असू दे, कंडे असू दे, शेख असू दे, खोपरे असू दे, कोणी असू द्या, सगळेच एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून तुम्हाला म्हणतो की लोकांचा विश्वास बसणार नाही, जसं गांधीजींचं तसंच या नेत्याचं होईल. परंतु असा माणूस होऊन गेला, आपण पाहिलेले डोळ्यांनी. आणि समस्त राजकारणी मंडळींना सांगूया, असंही नेतृत्व असतं. खिशामध्ये 100 रुपये घेऊन सोलापूरला निघणार. सिद्धू मामांकडनं 100 रुपये घेतलेलं मी बघितलंय. ए अंकल रॉक तोरी मग सिद्धूमामा 100 रुपये द्यायचे, 100 रुपये. मला आश्चर्य वाटायचे, जीपमध्ये गेले फक्त 100 रुपये नाही, अट्टे हत्तारी गुरुजी ನಾನು 100 ह्याच हत्ताला म्हणायचे. प्रपंचात राहून सुद्धा वैराग्य सांभाळणार आहे हे नेतृत्व आम्हा तुम्हा सगळ्यांसाठी एक दैवताच्या रूपाने ही सगळी मंडळी गोळा केली का, कशी केली असेल सांगा. धोत्री असेल, हणमगाव असेल, तीर्थ असेल, तोगराळी असेल, वळसंग असेल, या सगळ्या गावातल्या लोकांना आजही असं वाटतं की नरोळे साहेब जाऊन 2-3 वर्ष झाले. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना मी मंडळाच्या वतीनं, नरोळे परिवाराच्या वतीनं खूप मोठी कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करतो. तुमचं प्रेम या परिवारावरती, कैलासवासी नरोळे साहेबांच्या कार्यावरती, त्यांच्या सगळ्या कर्मावरती राहो, एवढीच मी प्रस्तावनेमध्ये 1-2 मिनिटं अधिक घेतलो, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागून मी थांबतो. विनम्र अभिवादन करून त्यांना थांबतो. धन्यवाद. एक.